हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण गुळांबा बनवणार आहोत. त्यासाठी आपण 4 आंबे घेतलेले आहेत मोठे, ते धुवून पाण्यात टाकून घेतलेले आहेत. धुवून स्वच्छ पुसून घेणार आहोत. त्याला पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, 2 चमचे तूप, 6 ते 7 वेलदोडे, 7 ते 8 लवंगा. आता आपण जे आंबे घेतलेले आहेत स्वच्छ पुसून घेणार आहोत, धुवून घेतलेले आहेत. आता आपण त्या आंब्यांची साल काढून घेणार आहोत. साल काढून घ्यायची आपण आंब्यांची. तुम्ही सालीसुद्धा वापरू शकता तसेच. अशा प्रकारे सर्व आंब्यांची आपण साली काढून घेऊया. आपण साल काढून घेतलेले आहे, तर सर्व आंब्यांची आपण साल काढून घेऊया. आता आपण हे आंबे किसून घेणार आहोत. आपण या ताटात चाळणी ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये किसून घेतलेले. आपण हा आंबा असा किसून घेणार आहोत मोठा मोठा. आता आपला आंबा किसून झालेला आहे. अशा प्रकारे सर्व आंबे आपण आता किसून घेणार आहोत. आता आपला आंबे किसून झालेले आहेत गुळ आंब्यासाठी. ते आंबे आपण किसलेला किस आपण पिळून घेणार आहोत. रस काढणार आहोत पिळून. आपण हे वाटीच्या साहाय्याने मोजून घेणार आहोत. 2 वाटी झाल्या.
आपण 3 वाट्या घेतलेला आहे किस. आता आपण जे आंब्याचा किस होता तो पिळून घेतलेला आहे, त्याचा रस आपण काळणीच्या सहाय्याने काढून घेणार आहोत. आपण हे एका भरणीमध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत सरबतासाठी, त्याचा उपयोग होणार आहे. आपण गॅसवरती कढई तापत ठेवली होती, त्याच्यामध्ये आपण जे तूप घेतलेलं आहे 2 चमचे ते तूप टाकलेलं आहे. तूप वितळल्यानंतर आपण 7 ते 8 लवंगा घेतल्या होत्या त्या ते थोडासा परतून घेणार आहोत. लवंगा परतले की आपण त्याच्यामध्ये जो किस घेतला होता तो टाकून घेणार आहोत. 3 वाट्या किस होता तो टाकून घेणार आहोत. आपण तूप टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ते सर्व किस परतून घ्यायचा, त्यातलं पाणी सर्व आटवून घ्यायचं. आता किसातलं आपल्या सर्व पाणी आटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जो गूळ घेतला होता तो टाकून घेणार आहोत. सारखं हलवून घ्यायचं. आपण या गुळाच्या पाकामध्ये आपण हे शिजवून घेणार आहोत गुळांबा.
आपण आटवून घेणार आहोत. त्यात गुळांबा शिजवून घेणार आहोत. खलबत्त्यामध्ये आपण जी वेलची घेतलेली आहे ती सोलून घेतलेली आहे, ती टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये एक चमचा साखर, त्यामध्ये आपण वेलची कुटून घेणार आहोत. वेलची पूड कुटून घेतलेली आहे उकळीमध्ये, ते टाकून घेणार आहोत. एकसारखे हलवून घेणार आहोत. आता आपला गुळांबा तयार झालेला आहे.